नमस्कार. कसा आहे पाऊस बघा हो का. हे बघा, हे बघा, <laughs> कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू. हे बघा, rip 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 चालू आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस? तुमच्याकडं कसं आहे मला सांगा बरं कमेंटमध्ये. आहे का हे पाऊस? हो का? कंटाळा आलाय, कंटाळा पावसाचा, लय कंटाळा आलाय. सारखंच आहे बघा, रिप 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 रिप. इकडं पडून फायदा नाही हो पावसाचा, इकडं पडून फायदाच नाही. डोंगर भाग आहे पूर्ण नुसता, इथं काही शेतीपोती नाही, काय नाही, नुसते तांदूळ अन भात अन दुसरं काय नाही इकडं. गावाकडं भात नाही, काय नाही. गावाकडं पडला पाहिजे पाऊस चांगला, मस्त पाऊस झाला पाहिजे गावाकडं. गावाकडं पाऊस नाही, पाणी नाही आणि इकडंच पडायला लागलाय नुसता. हे बघा, लय कंटाळा आलाय आता पावसाचा. आणि मोठा येऊन पण जात नाही आणि बारका बी येत नाही. नुसती rip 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 लागून राहिली, नुसती रिप रिप आहे, काय सुद्धा नाही. आहे का? ह्यात तुम्हाला दिसतंय का बघा बरं, दिसतंय का पाऊस? हां, हे काय सारखं असले शिंतोडी, कंटाळा आला बघा. चला, माझा स्वयंपाक चालू आहे. गप बसले 2 मिनटं तिथं. आता ह्या टायमिंगला क्लिअर दिसतच नाही बघा, चमकतच नाही संध्याकाळच्या वेळेस. हे बघा, वांग्याची भाजी केली, इकडं कुकर लावलाय. जरा शिजत होतं भाजी फिजी म्हणून इथं बसले होते जरा. काय पाऊस, सारखं पाऊस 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 पाऊस, लय वैतागला जीव नुसता पावसाचा. इकडं पडतंय, तिकडं पडत नाही, इकडं फायदा नाही ना पडून. हे बघा, आहे का? बसले इथं तरी पाऊस आहे नुसता. बाल्कनीत बसले तरी याची रिपरिप चालूच आहे, बंद काय होत नाही. रस्ते घाण, रस्ते, गाड्या आणि नुसतं रपारप माणसं आपटायला लागले तर पडायला लागलेत नुसते. स्लिप व्हायलात गाड्या, चिखल होत आहे दुनियाचा. अशी रिपरिप असले का चिखल होत आहे. जरा सडका पडला म्हणजे दोन निघतंय सगळं, स्वच्छ होतं इथून तिथून. सडा का पडतच नाही ना. असली फालतूची रिपरिप काय फायद्याची आहे? तुमच्याकडं आहे का पाऊस?
असा आमच्या इकडल्यासारखा आहे का कंटाळा यायसारखा, ते पण सांगा मला. कारण आमच्याकडं लयच कंटाळा यायसारखा पाऊस झाला आहे, लय वैताग आला आहे. हे हिंजवडी भागामध्ये आहे बघा, हिंजवडीमध्ये पुण्याकडली साईट आहे हिंजवडीची, तिकडल्या साईडला आहे हे पाऊस. निस्ता डोंगर भाग आहे, निस्ता डोंगर भाग, काहीच नाही. आता तुम्हाला इकडून जरी दिसलं ना, हे बघा, आता हे तर दिसणार नाही एवढं क्लिअर, मी बाल्कनीत बसले ना तरी हे बघा नुसता डोंगर भाग आहे पूर्ण, हे का. हे बघा इकडून पण दिसणार आहे तुम्हाला, तो का डोंगर दिसली का, नुसता डोंगर भाग आहे इकडं. त्याच्याने नुसती rip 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 चालू राहते इकडं, कंटिन्यू राहत आहे, अजून उघडत नाही काय नाही, कंटिन्यू राहत आहे. चला सांगा तुमच्या इकडं कसा आहे पाऊस कसा नाही, कमेंटमध्ये सांगा मला. कारण एवढा आमच्या इकडल्यासारखा कंटाळा यासारखा आहे का ती पण सांगा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कमेंट करून सांगत जावा जरा.